नमस्कार वाहतूक सोलापूर सोलापूर शहर शहरामध्ये उन्हाचा रात्री नऊ पर्यंत सिग्नल सुरू ठेवतो आहोत याच्यामध्ये जवळपास सतरा सिग्नल आपले सुरू आहे सगळ्यांनी वाहतूक नियमांचं पालन केलं पाहिजे येणाऱ्या काळामध्ये जसं उन्हाळा वाढेल त्यानुसार आपण दुपारी जसं सिग्नल अगोदर आपले बंद होते पुन्हा दोन त्याच्याप्रमाणे पुढची कारवाई केली जाईल तरी नागरिकांनी सिग्नलला एक तो प्रतिसाद द्यावा आणि वाहतूक पालन करावं धन्यवाद फोनवर बोलणाऱ्यावरती जी कारवाई ती अगोदर पण चालूच होती पहिला धरणा एक हजार रुपयाचा असतो आणि दुसऱ्यांदा जर धंदा पडला ती दहा हजार रुपयाचा असतो शहरामध्ये जवळपास तीनशे तीस सीसीटीव्ही आहे त्यावरती सुद्धा फोनवरती कोणी बोलताना आढळून आलं तर त्याच्यावर सुद्धा कारवाई केली जाते आणि कारवाई केल्यानंतर मात्र आमच्याकडे ग्रीवे लोक येतात की हा दंड कमी करावा लागतो तो ऑनलाईन दंड असल्यामुळे कमी करता येत नाही त्याच्यामुळे त्यावर खबरदारी एकच घ्यावी आपण की वाहनावर चालताना शक्यतो फोनवरती बोलू नये दररोज मोबाईल टॉकींग जवळपास ही पन्नासच्या कारवाई आपण करतोय शहरामध्ये पूर्ण धन्यवाद